अक्कलकुवा तहसील कार्यालयात आज जिल्हास्तरीय वनहक्क समितीची महत्त्वपूर्ण सुनावणी पार पडली. या सुनावणीस एकूण 362 वनदावे आले होते. समितीची बैठक जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. बैठकीतील उपस्थित मान्यवर: श्री संतोष सास्ते, उपवनसंरक्षक, श्री आडे, सहाय्यक वनसंरक्षक, सौ. हिपरगे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, जिल्हास्तरीय समितीचे कर्मचारी तसेच संबंधित दावेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचा आढावा. या सुनावणीत प्रलंबित वनदावे तपासून त्यावर निर्णय घेण्यात आला. वनहक्क कायद्यांतर्गत पात्रतेनुसार लाभार्थ्यांना हक्क मंजुरीसाठी पुढील प्रक्रिया ठरविण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना न्याय्य व पारदर्शक पद्धतीने दावे पात्र, अपात्र करण्याचे निर्देश दिले. महत्त्वाचे मुद्दे. एकूण 362 प्रकरणांची सुनावणी. पात्र लाभार्थ्यांना हक्क तातडीने मिळावा यावर भर. दावे तपासणीसाठी सर्व विभागांनी समन्वय साधावा. ग्रामीण व वनवासींच्या हक्कांचे रक्षण करण्याची प्रशासनाची भूमिका स्पष्ट. ही सुनावणी जिल्ह्यातील वनवासी व आदिवासी बांधवांच्या वनहक्क प्रलंबित प्रकरणांच्या निपटाऱ्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरले. SK Public Voice न्यूजसाठी अक्कलकुवा प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.